नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की अर्णव आज खूप खुश असतो. आज त्याच्या बड्डे पार्टीनिमित्त घरातील सर्वजण एकत्र आलेले असतात, तेव्हा बड्डेचा केक तो कट करत असतो. वल्लरी आणि ईश्वरी देखील अर्णवला विश करत असतात. केक कट केल्यानंतर सर्वप्रथम अर्णव हा आजीला केक भरवतो. त्यानंतर घरामधील प्रत्येकांना त्यांच्याजवळ जाऊन तो केक भरवू लागतो. आपल्याला पाहायला भेटते ईश्वरीला थोडीफार गुंगी येऊ लागलेली असते. तो मामाजवळ जातो, परंतु मामा म्हणतात आधी मामीला केक भरव. तेव्हा अर्णवने सर्वांना केक भरवलेला असतो. आता ईश्वरीकडे येतो, कारण ईश्वरीला केक भरवायचा असतो. ईश्वरीला त्या ड्रिंकमुळे थोडीफार गुंगी येऊ लागलेली असते. याची आयडिया अर्णवला नसते. अर्णव मस्तपैकी स्माईल करत तिच्याजवळ येतो आणि तिला स्पूनने, चमच्याने तिला केक भरू लागतो. तेव्हा त्याला आठवतं की ती मिठाई तिने त्याला भरवलेली नव्हती, हातामध्ये दिलेली. तो तिला केक भरवतो आणि म्हणतो की मिठाई अशी दे, अशी भरवतो.